जय भीम, नमो बुद्धाय. आजपासून आपण जीवनाच्या तीन गाथा हे जे Bhaskar Salve कमलवीर प्रज्ञारत्न लिखित पुस्तक आहे याचं आपण वाचन करणार आहोत. जीवनाच्या तीन गाथा हे पुस्तक 2009 साली प्रकाशित झालं, 14 ऑक्टोबर 2009. आणि या पुस्तकाच्या आधी सम्यक साधना म्हणून एक पुस्तक प्रकाशित झालं, सम्यक साधना. ते पुस्तक या जीवनाच्या तीन गाथाचा पहिला भाग पण आहे आणि त्याच्यात काही एक दोन प्रकरण, एकच प्रकरण ॲड केलेलं आहे. तर याच्यामध्ये मुख्यतः ज्याला मी आधी सम्यक साधना म्हणतो, सुरुवातीला मी माझं नाव सांगतो, Bhaskar Salve, कमलवीर प्रज्ञारत्न. तर या पुस्तकामध्ये आधी सम्यक साधना सांगितलेली आहे आणि सम्यक साधना हा विषय मी काही वर्षांपूर्वी एक साधना म्हणून प्रात्यक्षिकामध्ये घेतला होता बरेच वर्ष, ज्याला आज आपण जागृतीची कार्यशाळा अशा अर्थानं संबोधतोय, अशा नावानं संबोधतो. आणि याही साधना किंवा ही या जागृतीच्या कार्यशाळा लोकांना बऱ्याच फायदेशीर ठरत आहेत. त्याच्यामुळं मी असा विचार केलेला आहे की सम्यक साधना अर्थात जागृतीची कार्यशाळा आणि त्याच्याशी संबंधित असलेले काही विषय, विशेषतः त्याची पार्श्वभूमी सांगून हा विषय आणखी सखोल न्यावा जागृतीचा, ज्याला आपण सती असं म्हणतो पालीमध्ये, आणि ही बुद्धांची मूलभूत शिकवण आहे असं मला वाटतं. तर ही सती साधना किंवा जागृतीची कार्यशाळा किंवा सम्यक साधना एकाच अर्थाचे शब्द आहेत. तर हा विषय आणखीन सखोल नेण्यासाठी मला असं वाटतं की जीवनाच्या तीन गाथा याचा थोडा अभ्यास करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला जे काही पाहायचं असतं जागृतीच्या कार्यशाळेमध्ये त्याचं बॅकग्राऊंड, त्याची पार्श्वभूमी या पुस्तकामध्ये आलेली आहे. आणि हे पुस्तक अनेक लोकांना भावलेलं आहे, आवडलेलं आहे. म्हणजे काही लोकांनी तर अक्षरशः 2, 3, 4 वेळाच नव्हे तर 5-5, 10-10 वेळा त्यांनी वाचलेलं आहे. त्याहीपेक्षा जास्त वेळा वाचलेलं काही लोकांनी मला कळवलं. इतकं पुस्तक लोकांना आवडलेलं आहे आणि त्यातला जो किचकट थोडासा प्रॅक्टिकल जो किचकटपणा आहे तो किचकटपणा लवकर लक्षात येत नाही, म्हणूनही ते पुन्हा पुन्हा वाचावं लागतं. कारण साधना ही जी आहे हा एक मानसशास्त्रीय भाग आहे, मनाशी संबंधित भाग आहे आणि मन हे गूढ असल्यामुळं त्याला पुन्हा पुन्हा पाहावं लागतं, त्याचं पुन्हा पुन्हा पुनरावलोकन करावं लागतं, त्याची साधना करावी लागते. साधना या शब्दाचा अर्थच रिपिटेशन असं होतं, पुन्हा पुन्हा करणं. तर तो हा विषयच असा आहे की याच्याकडे आपल्याला पुन्हा पुन्हा पाहावं लागतं. आणखीन महत्त्वाचा भाग म्हणजे पुस्तकाकडे किंवा या विषयाकडे पुन्हा पुन्हा पाहावं लागतं असं म्हणण्यापेक्षा स्वतःकडे आपल्याला पुन्हा पुन्हा पाहावं लागतं. त्या दृष्टीनं आपण या पुस्तकाचा अभ्यास करणार आहोत आणि त्यासोबत आपण जागृतीचा सतीचा विषय देखील आपण घेणार आहोत. तर या पुस्तकाचं जे काही स्वरूप आहे ते जसं मी आधी म्हटल्याप्रमाणे याचा 3 भाग आहेत. पहिल्या भागामध्ये सम्यक साधना प्रवेश, अर्थातच हे जे पुस्तक मी आपल्याला दाखवलं या पुस्तकाचा समावेश त्यात होतो. आणि दुसरा जो भाग आहे ज्याला प्रॅक्टिकल किंवा प्रात्यक्षिक असं म्हटलेलं आहे. आणि तिसरा भाग जो आहे तो प्रश्नोत्तराचा आहे. आणि शेवटी सम्यक आनापानसती नावाचा एक लेख मी खूप वर्षांपूर्वी 2003 4-5च्या दरम्यान, खूप वर्षांपूर्वी त्या 2004-5च्या दरम्यान मी सम्राटमध्ये लिहिला होता आणि तोही लेख बऱ्याच लोकांना भावला. जवळपास आठवडाभर मला त्याविषयी फोन येत होते तेव्हा, आणि दुसऱ्या दिवशी लेख प्रकाशित झाला त्याच्या दुसऱ्या दिवशीच मला जवळपास 30-35 फोन आले आणि त्याच्यानंतरही फोन येत राहिले. या सम्यक आनापानसती हा पहिला लेख हा देखील बऱ्याच लोकांना आवडला, तर तो ह्याच्यामध्ये परिशिष्ट म्हणून टाकलेला आहे. आणि आणखीन एक भाग याच्यामध्ये टाकलेला आहे, तो म्हणजे मध्यम निकायमधलं जे 118 नंबरचं जे सुत्त आहे ते सुत्त याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि त्यातला काही भाग टाकलेला आहे. आणि हे जे सुत्त हा आपल्या जागृतीच्या कार्यशाळेचा एक बेस देखील आहे. त्याच्या आधारे आपण काही गोष्टी बोलत असतो, सांगत असतो आणि त्याला जोड अर्थातच प्रॅक्टिकल अनुभवाची आहे, साधनेची आहे, हे वेगळं सांगायला नको. तर आता हे जे पुस्तक आहे अशा प्रकारे तीन भागामध्ये विभागलेलं आहे. आणि पहिला भाग जो आहे सम्यक साधना प्रवेश, याच्यापासून आपण सुरुवात करणार आहोत. आणि त्याच्या आधी मी आपल्याला एक विनंती करील की या चॅनलला आपण जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आयकॉन बटन दाबा, जेणेकरून आपल्याला पुढचे जे काही व्हिडिओ तयार होतील त्याची माहिती, इंटिमेशन आपल्यापर्यंत पोहोचेल. तर या ठिकाणी मी प्रास्ताविक म्हणून थांबतो आणि नंतर लगेचच आपण पुढच्या प्रकरणाला हात घालणार आहोत, त्याचं वाचन करणार आहोत. आणि ते वाचनही आपण काही अगदी शब्दशः पुस्तकासारखंच करू असं नाही, त्याच्यामध्ये आवश्यक वाटलं तर काही विश्लेषण, काही शब्दांची जोडतोड होऊ शकते, काही शब्द बदलू शकतात, परंतु मूळ साचा जो आहे पुस्तकाचा, मूळ विषय जो आहे तो मात्र तसाच असणार आहे. तर या ठिकाणी मी थांबतो.